पुंडलिका वरद हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु गिरी महाराज श्रीपाद रामदास सद्गुरु पांडुरंग महाराज, स्वामी समर्थ महाराज निवृत्तीनाथ महाराज की, हर हर महादेव.
की जय. की जय.
महासिंहासनी शृंगार केला अतिगहनी, जगद्गुरु ते नेऊनी सिंहासनी बैसवले. समस्त लोक बाहेर ठेवून श्रीगुरु गेले एकले आपण, शिष्य चौघे जण जवळी होते परियसा. राजा विनवी स्वामी अशी, अंतर पडले श्री चरणाशी, राज्य केले बहुअशी, आता द्यावी चरणसेवा. आयुष्य ऐकोनी श्री गुरु म्हणती, आमची भेटी श्री पर्वती, तुझे पुत्र राज्य करीती, तुआ यावी भेटीशी. ऐसा निरोप देऊनी श्री गुरु निघाले तेथून. राजा विनवी चरण धरोनी ज्ञान मजला असावे. कृपा सिंधू श्री गुरुनाथ ज्ञान होईल असे म्हणत आपण निघाले त्वरित, गेले गौतमी यात्रेशी. स्नान करून गौतमीशी आलगे गाणगापुराशी. आनंद झाला समस्ताशी श्री गुरुन चरणदर्शनी. समस्त शिष्याचे बोलवून श्री गुरु त्याशी निरोपिती प्रगट झाली बहुख्याती. आता राहावे गौप्य आम्ही. यात्रा रूपे श्री पर्वताशी निघालो आता परियशी. प्रगट बोल हाची स्वभावेशी गौप्य रूपे राहू येथेची. स्थान आमुचे गाणगापूर, येथून नवचो निर्धार, लौकिक मते अवधारा, बोल करीतो श्रीशैल यात्रा. ऐसे म्हणून श्री शिष्या ते सांगते झाले श्री गुरुनाथ. सिद्ध सांगे नामधारका प्रत चरित्र ऐसे श्री गुरूंचे. लौकिकार्थ दाखवायसी निघालो आपण श्रीशैल्याशी. कथा अशी अतिविशेषी सिद्ध म्हणे नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती ख्याने श्री नामधारक संवाद. श्री गुरुचरित्र ग्रंथ ची सांगता, त्या निमित्तानं वाचन पूर्ण झालं ना?
हो.
थोडा वेळ आपण भगवान दत्तात्रेयांच्याच कृपेना करू सेवा.
भगवान दत्तात्रेयांचा अवतार हा थोडा वेगळा आहे. बाकीचे अवतार कार्य संपलं, विषय संपला. तसं हे दत्तात्रेयांचा अवतार म्हणजे चिरंजीव आहे ते. आता बी संत रूपात कार्य त्यांचं चालू आहे. आज जे काय कार्य चालू असन, कारण ती परंपराच आपल्याकडे आली हंस ब्रह्मा अत्री दत्त ना. आणि नवनाथ ग्रंथाचा अभ्यास जर केला, वाचणं वेगळं आणि अभ्यास करणं वेगळं. <laughs> तर जी 84 सिद्ध झाली त्याच्यात मूळ जे सिद्ध आहे ते भगवान दत्तात्रेयांचे अनुग्रह ती
सिद्ध.
मूळची जी सिद्ध आहे, फक्त परंपरा माशाच्या पोटात श्रवण केलं म्हणून आदिनाथ गुरु आहे. पण जर अभ्यास केला नवनाथ ग्रंथाचा बारीक, तर जे मच्छिंद्रनाथ, जालिंदरनाथ, चरपटी हे जे मूळ सिद्ध आहे त्यांच्यापासून पुढे या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. त्या
गोपी.
प्रत्येकाच्या सिद्धाची परंपरा पुढे वाढली ना, मग जी मूळ जी सिद्ध आहे ती भगवान दत्तात्रेयांची अनुग्रह ती.
हो. हम्म.
म्हणजे सगळ्या संप्रदाय परंपरा ह्या दत्तात्रेयांकडूनच आलेल्या आहे. मूळ जर शोधलं तर एकदम मूळ. आणि गुरुवर्य दादांचा आवडीचा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. लहानपणापासून त्यांचा आवडीचा ग्रंथ गुरुचरित्र. ज्यावेळेस त्यांना विद्यापीठला बाबांकडून हा प्रसाद मिळाला त्यावेळेस गुरुवर्य दादाने बाबांना विचारलं, मी गुरुचरित्र वाचितोय म्हणले, वाचू का रे म्हणले, ते तर आपलं मुळे म्हणले. <laughs> हा प्रसादच दत्तात्रेयांचा आहे म्हणले, गिरनारवर जालंधर महाराजाला भेटला. तात्पर्य भगवान दत्तात्रेयांचं कार्य जसं तसं चालूच आहे, ते काय बंद नसतं. त्यांनी सांगितलं श्रीशैल्य पर्वतावर गेलो, इकडे गेलो, हे एक निमित्त आहे. गाणगापूरला निर्गुण पादुका. मूळ भगवान दत्तात्रेय म्हणजे अनुसया मातेच्या तपाच्या तेजातून हे निर्माण झालेलं. आपण दत्त जयंतीला हा प्रसंग हे करतो. तेच पुढं श्रीपाद श्रीवल्लभ प्रदोष व्रताचा विषय, भगवान शंकराची उपासनेचं फळ आहे ना हे. आपण हे शिवलीला अमृत वाचतो, भगवान शंकराची पूजा करतो, खंडोबाला जातो, हे वायाला जात नाही बरं का सुरुवातीचं. <laughs> बरेच लोकांना असं वाटतं मग इतके दिवस आपण हे केलं मग वायाला, याच्यातलं परमार्थातलं कोणतंच वायाला जात नसतं. आणि ज्या वेळेस ते असं पूर्ण माप भरतं ना, ऐशी कर्म साम्य दशा विरेशा या सेवेना, आणि मग आपल्याला कुठं ज्ञान देणारे संत पायाला कुठं जावं नाही लागत आपल्याला, तेच आपल्याला सापडून काढीत असतात. <laughs> ही ईश्वरी नियोजन असतं, हे का आपल्या मनावर नसतं. एकदा ते म्हणलं ना, पुण्य फळले बहुत दिसा भाग्य उदयाचा ठास. आणि जोपर्यंत ते पूर्ण भरलेलं नाही तोपर्यंत तुम्ही किती जीव तोडून ठेवा ते तुमचं ऐकणार नाही.
किती प्रयत्न करा <laughs> काही परिणाम होणार नाही. किती आग्रह करा, काही करा तुम्ही, काहीच परिणाम होणार नाही. आणि ज्या दिवशी मनाची तयारी होईन, सत्कर्मास शिगीन, त्या दिवशी मग म्हणले साधू जमिनीतून येईन आपल्याकरता. तेवढी तळमळ पाहिजे आपल्याला. असं भगवान दत्तात्रेयांनी तो आविष्कार श्रीपाद श्रीवल्लभ, त्याचा बराचसा विषय गुरुचरित्रामध्ये आला. आणि सगळ्यात जास्त चरित्र आलं भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराज गाणगापूरचा जो आविष्कार आहे त्याच्या त्या सगळ्या लीला याच्यामध्ये आल्या. त्या काळात घडलेल्या लीला, सगळ्याचं वर्णन, मग त्या भगवंताच्या लीला आपण ते दिव्य लीला आहे, कोणावर काय कृपा केल्या, कोणावर काय. मग पहाटे उठलं आणि गुरुचरित्र वाचलं, त्या लीला ऐकून आपलं अंतःकरण पवित्र होतं. आपल्याला भक्ती काय आहे, ज्ञान काय, डायरेक्ट ज्ञान पचत नाही. ते वाघिणी दोन त्याच्याकरता अगोदर वाचन लागतं, उपासना लागतात. नवनाथ ग्रंथ आसन, हे ग्रंथ आसन, शिवलीलामृत ग्रंथ आसन, हे जे ग्रंथ आहे आपल्याकडे संपत, रामायण आसन, महाभारत आसन, हे ग्रंथ जर आपण वाचले तर मग ह्या लीला याच्यानुसार आपल्याला निष्ठा वाढते. मग संत काय, ज्ञान काय, आपण त्या शोधात निघतो. मग आपल्याला मुमुक्षुत्व प्राप्त होतं. डायरेक्ट नाही जमत ती गोष्ट, म्हणजे हळूहळू थोडी तयारी झाली पाहिजे आपल्यावाली. आपली जशी जशी तयारी होईल तसं तसं मग हे आपल्या, आपण प्रपंचिक लोक आहोत, आपल्या काय नाडी नडी असतात, मग त्या स्वतः त्या ग्रंथ वाचल्यावर डबल काम होतं ना, आपल्याला त्याच्यातलं ज्ञान प्राप्त होतं. आणि आपल्या समजा काही अडचण आहे जीवनामध्ये, प्रत्येकाच्या असतात. आपण जर म्हणलं मी पारायण करीन तर आपले संकल्प पूर्ण होतात. सिद्ध ग्रंथ आहे ते, नवनाथ ग्रंथ आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, याचं जर पारायण केलं आपलं अंतःकरणापासून. आता हे लई दिव्य असतं, स्वतः केल्याशिवाय कळत नाही. सुरुवातीच्या काळात आम्ही पारायण पाठी करायचो, असं केंद्रावर असे असायचं ना पारायण, नियमात करायचं इतकं. आम्ही त्यावेळेस इतकं नियमात करायचो तर काही प्रमाणाच्या बाहेर मग चप्पलच घालायची नाही. <laughs> त्याचे सांगितलं तसंच एकदम दोरीमध्ये दिलं हे एकदम असं. आणि पाठचं पारायण म्हणजे काय असतं ते काय लईच भारी भारी असतो नाही का. म्हणून ताईंना पारायण केलं. आणि मग श्रीपाद वल्लभानंतर नरसिंह सरस्वती स्वामींचा अवतार, त्याच्यानंतर मग नरसिंह सरस्वतीचा आविष्कार, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे, तेच कार्य चालू आहे जसं ते तसं. आणि तेच पुढं संत आजही कार्य चालू आहे जसं तसं. मग भगवान परमात्मा त्याच परंपरेत आले ना परत. तुम्ही नवनाथ ग्रंथाचा पहिल्या अध्यायाचा पहिला विषय पहा. वैकुंठामध्ये भगवंताने हे सगळे नवनाथ बोलून घेतले होते नवनारायण, कोण कुठं व्हायचं, कोण कुठं जन्माला घ्यायचं, पार अगोदरच सगळं नियोजन नकाशा.
नारायण. जन्मस्थिती पूर्ण झालेली आहे.
जसं ते डायरेक्टर अगोदर सगळं करतो ना, या भाषेत सांगितलं लवकर कळतं.
कोण कवी नारायण, कोण कोणता नारायण, सगळे नारायण, नवनारायण.
नवनारायण.
डायरेक्टर जो असतो ना तो अगोदरच सगळं नियोजन करतो ना तसं. आणि मग मी येणार आहे म्हणले, मी सुद्धा येणार आहे, मी सुद्धा येणार आहे म्हणले.
पुढं आम्ही येणार.
हे जे गोरक्षनाथ आहे ना, यांचा अनुग्रह
गहिनीनाथ.
ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठल पंत, गोविंद पंत, त्यांचे जे परंपरा आहे ना, त्यांची वडिला आजोबा, त्यांना गोरक्षनाथाचा अनुग्रह आहे.
अच्छा.
हा, गोविंद पंत आणि त्या जोडप्याला गोरक्षनाथांचा अनुग्रह आहे. ज्ञानेश्वरीची प्रस्तावनेमध्ये तो सगळा परंपरेचा विषय. आणि मग त्याच वेळेस त्यांना अनुग्रह म्हणजे पाहते पुढं ती परंपरा आणि इकडली परंपरा गहिनी प्रसादे ह्या दोन्ही परंपरा कशा आहे पहा.
निवृत्ती
अगोदरच तयारी आहे. भगवंताला ज्या कुळात अवतार घ्यायचा पहा, परंपरा परंपरा त्याची कुळ शुद्ध म्हणला ना. मग त्यावेळेस गोरक्षनाथांनी सांगितलं होतं कोणला, आपल्या शिष्याला गहिनीनाथाला, का ह्या जोडप्याला मी अनुग्रह दिलेला आहे आणि यांच्या परंपरे, यांच्या वंश परंपरेमध्ये भगवान परमात्मा येणारे म्हणले, स्वतः भोले बाबा येणारे म्हणले, सदाशिवाचा अवतार स्वामी
निवृत्ती दातार.
त्याला तू अनुग्रह द्यायला थांब म्हणले. मग ते गंगाद्वारला थांबेल होते. म्हणजे नियोजन कधी विठ्ठल पंतांच्या किती पिढ्या अगोदरच नियोजन गोरक्षनाथांनी करून ठेवलं होतं. गहिनीनाथाला सांगितलं तू हे पुढं कार्यक्रम म्हणले तुझे कोणते पुढं मावलेला हे प्रसाद जाणार आहे. मग ते गहिनीनाथ गंगाद्वारला थांबले बराच काळ, त्या पुढं पिढ्या हे करण्यात. मग विठ्ठल पंत, मग विठ्ठल पंतांची तपश्चर्या, अख्ख्या जीवनाचं तपश्चर्या, आणि पण त्यांच्यापासून संन्यास, सगळं त्यांचं चरित्र नाही का. आणि मग तिथं भगवान परमात्मा आले ना, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दाता, महाविष्णूचा अवतार सखा माझा ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वाटला.
ज्ञानेश्वर,
आदिशक्तीला काही थांबवून का मग? आदिशक्ती मुक्ताबाई जशी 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 पायी.
लागे
मग हे सगळे अवतार पुढं हे धर्माचं कार्य पुढं आपल्याला ज्ञानेश्वरी वाचायला मिळावी म्हणून हे सगळं नियोजन. आणि मग ते सगळं चरित्र भाग विठ्ठल पंत तिथं आळंदीमध्ये त्यांना झालेला त्रास. मग त्यांना असं वाटलं कुठंतरी थोडं शांत, कसं लई त्रास झाला ना शिल्ला ना माणूस, असं वाटतं 2-3 दिवस माहेरला जावं. <laughs> नाही का? आणि मग आणि आपलं माहेरमध्ये नाही का, मग त्यांना असं वाटलं आपण त्र्यंबकेश्वरला जाऊ, भगवंताचं दर्शन होईल, थोडी आपण ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारू, तेवढं 4 दिवस थोडं त्याच्यापासून बाजूला, कारण ते सारखे कावळ्यासारखी त्रासच होता ना त्यांना, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, एवढं तपस्वी जीवन पण काय शेवटी अज्ञानी जीवाचं असंच असतं. आणि मग आले, त्या काळात काही असं सोय नव्हती, व्यवस्था नव्हती फिरायची, आज लय पायऱ्या वगैरे, रस्ते, लाईट बीट सगळे. त्या काळामध्ये छोटे छोटे मुलं पायात घालायला काही नाही, जेवणाची व्यवस्था नाही. जी आपण पायी प्रदक्षिणा केली त्या पायी प्रदक्षिणाला स्वतः विठ्ठल पंत ते मुलांना घेऊन त्यांनी ती पायी परिक्रमा केली. आणि मग तो प्रसंग थोडं वळख सुटली, वारं वादळ पाऊस विजा कडकडतात. आणि मग तिथून तो वाघाच्या डरकळीना निवृत्ती महाराज निसटले त्यांच्यातून, बाकीचे भावंड तिथं एका झाडाच्या कडाला आई वडिलांशी, पण ते डरकळीमुळे निवृत्तीनाथ निसटले. निवृत्तीनाथ महाराज पुढं पळतात, वाघ माग, असं करता करता गंगाद्वारचं जे गुहा आहे ना तिथं आज तुम्ही जाऊन आले सगळे, तिथे हे तपस्वी बसलेलेच होते ना. गोरक्षनाथांना अगोदरच नियोजन केलं होतं ना, म्हणजे पाय हे वाघाचं हे सगळं नियोजन कोणाचं आहे मग आता हे. आणि मग गेले तसे श्री संताची माथा चरणावरी साष्टांग पायच धरले, वाघ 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 म्हणले. आता मागं पाहते तर कुठं वाघ आहे, कायच वाघ आणि कायच काय. आणि मग काय नाही म्हणले, तुझी वाट पाहत होतो बा, किती काळापासून वाट पाहत होतो म्हणले निवृत्ती तुझी, नाही का. आणि मग त्यांना तो अनुग्रह दिला, तो मग आम्हाला प्रसाद मिळाला भगवान दत्तात्रेयांचा. म्हणजे आला कुठून त्याच्याकरता एवढं सांगावं लागलं, म्हणजे हे काही आता अचानक कुठून निघालं असं नाही. आता अज्ञानी लोकांना असं वाटतं काय बाबा मग अनुग्रह तरी आताच कुठून आला बाबा, आता नाही आला, खरं जुनं तर हे, खरं तर उद्धाराचं साधन हे मूळ. बाबा म्हणायचे नवनाथ ग्रंथ खोटा करायची ताकद आहे कोणामध्ये, मग कोणीच बोलत नसतं, मग कोणीच बोलत नसतं, कारण हे कलाकार लोकांना हे ज्ञान नसतं, ते फक्त कलेवरच आपलं सगळं हे परमार्थ समजतात. गुण म्हणजेच त्यांना परमार्थ वाटतो, थोडं काही आलं की त्यांना असं हाच परमार्थ आहे. अरे पण आत्मज्ञान काय, ज्ञान काय, परंपरेचं ज्ञान काय, तोपर्यंत ज्ञानाशिवाय मुक्ती नाही ना जीवाला. आणि मग तिथं त्यांची साधना झाली काही काळ दादांची, आणि मग परिपूर्ण झाल्यानंतर तुझाय म्हणले आता हे धर्माचं कार्य काय. मग आळंदीला गेली आणि मग तो प्रसाद भावंडांना दिला आणि तिथून पुढं शुद्धीपत्र वगैरे तो पुढचा चरित्र भाग, विठ्ठल पंतांचा देहत्याग. पण ते ज्ञान तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षिंते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिना, ते ज्ञान पैगा बर्वे चौथ्या अध्यायाचा श्लोक. जरी मनी आथी आणावे संताया भजावे सर्वस्व, जे ज्ञानाचा पुरवठा सेवा हा दारवंटा स्वाधीनच करी सुभटा वळगुनी तनु मनु जीवे.
मनी अति आणावे ताया भजावे सर्वस्वेसी. सेवा.
चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. ते ज्ञान आपल्याला संतांच्या मार्फत प्राप्त होत असतं. काय करतं ज्ञान? ज्ञान काय करतं? समजा एक गुहा आहे, फार जुन्या काळातली हिमालयात गुहा आहे आणि 100 वर्षापासून अंधार आहे त्या गुहेमध्ये. आणि मग त्या गुहेमध्ये सूर्य आला समजा, मग तो अंधार जाण्याकरता 100 वर्ष लागतील ना?
नाही, सेकंदात.
दिवा लावल्याबरोबर अंधार होतो.
100 वर्ष नाही लागायचे. हा का लागतील?
कशाला लागायचे?
लागायचे नाही. तसं आपल्या अंतकरणामध्ये वाटतं आपण लय हुशार आहे, पण ते ज्ञान वेगळं, ते भौतिक ज्ञान आहे. पण खरं दिव्य ज्ञान जे अर्जुनाला मिळालं, नाथांना मिळालं, सगळ्यांनाच मिळालं, ते ज्ञान हृदयी जर प्रगट झालं मग शांतीचं अंकुर फुटे म्हणले, मग ते सगळं पुढं प्राप्त होतं. ते ज्ञान जर आपल्याला प्राप्त झालं, पण आता हे अवतारी महापुरुष यांचं कसं असतं, हे मूळचेच तयार असतात, त्याला काही नुसता शिक्का मारायचा असतो नाही का. पण आपल्या ठिकाणी अज्ञान हे मल हे विक्षेप हे आवरण हे आपल्याला थोडा वेळ लागतो. आपल्याला आपलं अंतकरण जसं असन तसं, जसं अंतकरण असन त्या पद्धतीनं आपल्याला प्रतीत येते. आपण काय करावं, त्याच्यामध्ये असे दीपकाचा प्रसंग आहे, म्हणजे आपली निष्ठा किती वाढते, काय दीपकाची गुरुनिष्ठा आहे, असे काही काही प्रसंग आहे. आणि मग ते प्रसंग वाचले का आपल्याला असं वाटतं आपणही नामस्मरण करावा. आपल्याला बी नेमकं हे मूळ काय तत्व आहे, ब्रह्म म्हणजे काय आहे, नेमकं अंतिम साध्य काय आपलं, अंतिम साध्य काय. या बाकीच्या गोष्टी कला आहे हो. <laughs> या चांगदेव महाराजांना होत्याच. अहो जो मेलेले माणूस उठू शकतो तर ते सटर फटरला कोण विचारतं? <laughs> हा, त्यांनी जर समाधीतून डोळे उघडले, ते लोक आमच्या पुलतांब्याला जवळ आहे ना इथं बाबा, इथं पुलतांबा जवळ आहे आम्हाला. त्या लोकांना मृत्यूचं भीतच नव्हतं, फक्त चांगदेव बाबाच्या दरबारात आणून टाकायचे. समाधीतून उठले लोक झोपेतून उठल्यासारखे घरी निघून जायचे, कोणाला काही भीती नव्हती, काहीच नव्हतं ना. पण हे भावंड ज्यावेळेस तिथं आले त्यांनी पाहिले हा काय प्रकार आहे, म्हणले हे सगळे गावगाव लोक मेले की आणून टाकायचे फक्त. आणि म्हणले मग चांगदेव बाबा समाधीतून उठले हे सगळे उठून घरी जाते म्हणले. म्हणजे एवढी विद्या होती तरी शरण जावं लागलं महाराज. आणि आता काय किरकोळ विद्येवर लोक काही जे काही फोकस मारू राहिले. काय सामान्य विद्या का चांगदेव महाराजांची? 1400 वर्षे शरीर केले जतन, वाघावर याच्यावर सगळ्यावर विजय मिळवला होता, सगळे विद्या होत्या. काशीला जाऊन भरपूर तपश्चर्या झालेली होती. शेवटी तिथंच जावं लागलं. मुक्ताबाई ते सगळे भावंड आले ना, म्हणले याला काय काय लागत रे म्हणले. मुक्ताबाईनं उठून दिले ना ते अख्खी अख्खी <laughs> जा म्हणले घरी. नाही का, ते प्रसंग सगळा चरित्राचा भाग आपल्याला माहिती आहे.
आणि मग हा बाबा उठला, म्हणले यावेळेस कोणीच नाही गिऱ्हाईक म्हणले इथं. सगळं सभा मंडप भरेल असायचं ना, प्रेत सगळे आणून लोक टाकायचे गावगावचे, कोणीच नाही म्हणले, कोणीच नाही गेलं.
कोणीच मेलं नाही का?
होते म्हणले बाबा, पण ती एक पोरगी आली होती म्हणले, ती चार भावंड आली होती म्हणले, अहो तिनं ते दिले म्हणले सगळे उठून. मग त्याला असं वाटलं अरे आपल्यापेक्षा मोठं कोणीतरी हाई वरचढ. तोपर्यंत राजे लोक त्याचे शिष्य होते, तोपर्यंत त्याला माहितीच नव्हतं ना आपल्यापेक्षा मोठं कोणी असेल.
हम्म.
तो स्वतःला संत मानित होता ना. आता एवढी चमत्कार म्हणल्यावर हा तो बागेश्वरवाला किरकोळ करून राहिला तर अख्खे परदेशी लोक त्याच्याकडे येऊ राहिले. आता एकदम किरकोळ सिद्धी आहे.
किरकोळ सिद्धी आहे.
या किरकोळ याच्यामध्ये ज्या सिद्धी सांगितल्या त्या नाही, त्या देवरूप महात्म्याला प्राप्त असतात फक्त. आणि चांगदेव महाराजांचं त्या काळात एवढं लौकिक होतं का अख्खं सगळे लोक त्यांच्याकडेच आकर्षित होते ना. पण मुक्ताबाईचं नाव ऐकलं, या भावंडांचं नाव ऐकल्यानंतर तो शांत झाला, शांत झाला. मग ते पत्र वगैरे चांगदेव पास ते सगळा विषय काहीच नाही महाराज. आणि मग त्याला खरी उपरती, अरे आपल्याला तर अजून अंतिम साध्य प्राप्त नाही झालेलं, मूळ जे प्राप्ती ती झाली नाही आपल्याला अजून, अजून आपल्याला गरज आहे ज्ञानाची, त्या दिव्य ज्ञानाची. आणि मग ते सगळे 1400 शिष्य असे तिथे गेले आणि मग त्यांना सामोरे येण्याकरता माऊलीला ती भिंत चालावं लागली, कारण हा काही गोडीत ऐकायचं नाही म्हणजे <laughs> याच्या वरचढ झालं तरच हा लोटांगण घालीन ना. मग जड भिंत चालवली, भिंत काय हे हजारी जिवंत वाघावर बसून आला ना, मग त्यांना पाहिले भिंतीवर बसून आले म्हणल्यावर त्यांना ते सगळंच टाकून दिलं. <laughs> आणि जे त्यांना साष्टांग दंडवत घातलं ना, पाय धरले ना दादांचे, अभिषेक केला डोळ्याला अशा खळखळ. आता तपश्चर्याचं तेज होतं ते काय काही केल्या. दादा म्हणले मुक्ता हा मरण पण पाय सोडायचा तापेले म्हणले, हा पाय सोडित नसतो म्हणले, याला प्रसाद द्यावा लागन म्हटले. आणि मग द्यावा लागला प्रसाद अनुग्रह नाही का. तात्पर्य तेच ज्ञान नाथांकोण गुरुचरित्राच्या सगळ्या प्रसंगातून सगळ्या परंपरेतून महाराज जसंची तसं आपल्याला आलंय बरं. समजू नका बा आपल्याला तेच असन का बा, काही कमी असन का बा. ज्ञान कधीच कमी होत नसतं, कधी त्याच्यामध्ये काहीच परिणाम होत नसतं. आपल्याकडं तर अनुभूतीनं आलंय महाराज. आपण जर त्याचं चिंतन केलं तर आपल्याला अनुभूती ते त्या दिव्य आनंदाची, त्या ब्रह्मानंदाची. शांत चिंतन करून पाहना, इतकं चिंतन करायचं, मन लावून करायचं का आपल्याला देव देव म्हणजे नेमकं काय असतो, कुठे येतो, कसा असतो, अंतिम साध्य काय. मंदिरातलं तर काही बोलत नाही आपल्या, साध्य आहे म्हणून चांगलं आहे आपलं, ठीक आहे, ते केलंच पाहिजे. पण त्याचं मूळ काय स्वरूप आहे, मूळ काय नेमकं काय आहे त्याच्या मुळात, कुठं येतो तो आपल्या हृदयात आहे. इतका जवळ आहे ना चैतन्य ते आपल्या. आणि मग ते चैतन्य जे विटेवर उभं आहे ते चैतन्य इथे आहे. त्यांचं दर्शन म्हणजे काय, ज्यावेळेस आपण चिंतन करतो अंतःकरण शुद्ध होतं आपलं.
पूर्ण अंतःकरण पवित्र होत नाही तोपर्यंत प्रतीती येत नाही. आणि मग ज्यावेळेस अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर आपल्याला तमगुण रजगुण सगळं नष्ट होऊन जातं. आणि ते गेल्यानंतर मग सत्वगुणामध्ये आपल्याला शांती प्राप्त होती, समाधान प्राप्त होतं, चिडचिड कमी होती, आपला राग कमी होतो, सगळंच होत असतं. हे गुणाचा खेळ आहे हा सगळा. मग आहार विहार बदलतो आपला, माळ घातली म्हणजे शुद्ध सगळं पावित्र्य, घरातलं पावित्र्य. आणि मग चिंतनानं अंतःकरण ज्यावेळेस पूर्ण पवित्र होतं मग त्याला मला ब्रह्मानंद लहरी प्रगटली. त्या लहरी आनंदाचे त्या आतून निघते त्याच्या शांत तो आनंद, दिव्य आनंद. तो आनंद म्हणजे भगवंताचं दर्शन आहे. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञान द्वंद्वातीतम गगन सदृशम.
परम सुखदम केवलम गगनसदृशं तत्त्वमसि.
ब्रह्मचैतन्य महाराजांचे प्रवचन वाचा तुम्ही, इतकं सोपं करून सांगितलंय ना, इतकं सोपं आतापर्यंत कुणीच सांगितलं नाही परमार्थ. असं रोज एक प्रवचन असं बारीक वाचायचे, शांत, सगळा विनियोग आहे, सगळा विनियोगी. साक्षात्कार म्हणजे काय, देह म्हणजे काय, आत्मा, सगळं सुट्ट सुट्ट करून प्रत्येक प्रवचनातून ज्याच्याकडे कमी वेळ आहे त्याला बाकीचे ग्रंथ पाहायची गरज नाही, त्यांना जर असं मनापासून प्रवचन अभ्यास करून जर वाचलं ना, सगळं सगळं एकदम परिपूर्ण होऊन जातं महाराज. आणि मग ते अंतिम साध्य आपला आत्माच पांडुरंग आहे. जवळी असता जगजीवन का धांडोळी शिवण. अरे ते शिवतत्व, ते ब्रह्मतत्व, ते ह्या पिंडामध्ये सगळं, इथंच आहे सगळं. आणि त्याचं दर्शन गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान.
आत्मदर्शन.
त्याच्याकरता एवढी तपस्या लहानपणापासून करीत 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 मग त्या आत्म अनुभवाना, आत्मदर्शनाना काय होतं. आता आत्मदर्शन झालेलं सांगता येईन का? ह्या वाच्याचा विषय नाही तो. कळत आहे सगळं आतून, तो आनंद कळतो, पण वाचेना सांगता येत नाही. फक्त एक सांगावं लागत, बाबा तू माळ घालून तो कल्याण करून घे, जर ऐकत असला तर, <laughs> ऐकणारा असला तर, असला त्याचं काही पुण्य, एवढं सांगता येईल, बाकी काय सांगता येईल. त्याला असं वाटतं का जीव काढतो घेणं देण्याचं, याचं काय फायदा असं ना आपल्याला असं वाटतं. एवढं सांगतो याचा अर्थ काहीतरी ते कमिशन असतं ना. <laughs> आम्ही करतो काही दिवस ते, म्हणून सांगतो 10% 15% कमिशन त्या पैशावर भेटतं ना.
हां.
तसं मग याच्यात काही कमिशन असेल का काय बाई, इतकं जीव तोडून सांगतं संत, फार घर घालून सत्यनारायण करीत. दादाने केलं ते, परिस्थिती होती त्यांची, ती दिव्य परिस्थिती. आता तुम्ही जाता तिथं 150 एकर जमीन मेळावा केला तर काहीच विचारायचं नाही कोणाला, राहिलेलं स्वतः बुजून टाकायचं खर्च आणि सांगायचं नाही कोणाला काय कमी पडलं आणि काय वाढलं. म्हणजे संतांचं एवढं कशा करता, एवढ्या लोकांना बोलायचं, एवढा सोहळा करायचा का, हा निरोप सर्वसामान्यापर्यंत जावा. जीव काय याच्यात रमलाय, जीव याच्यात इतका रमलाय ना, म्हणजे शेंडीपर्यंत बुडालाय तो. काय जीवाला काय हित कळाना, खरा परमार्थ कळाना, खरं काही कळाना, दुःख भोगतोय पण त्याच्यातच सारखा ते खडीच्या क्रेशरमध्ये दगड ठोकून ठोकून असे गोल होत्यात ना, तसा जीव ठोकून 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 पार एकदम निगर गट्ट झालाय, त्याला काही तळमळ नाही. मग संतांना कळवळा येतो नाही का, संत कळवळ्यांना सांगतात उठा जागी व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा चुकवी व्यथा. व्यथा हे कायमचं दुःख संपवण्याचं साधन आहे. बाकीची साधनं दुःख घालवतात पण कायमचे नाही घालवत. बाकीची साधनं आहेत परमार्थामध्ये, सकाम भक्ती अमुक तमुक किती काही दुकान लागलेले, पण कायमचं घालवणारा नाही. आता हजामत केली, खरडून केली, कायमचे केस गेले का?
नाही.
कायमचं दुःख नाही जात. दुःखाचं कारण कळालं पाहिजे. दुःखाचं कारण आहे आपल्याला स्वस्वरूपाचं अज्ञान, माहितीच नाही आपण कोण आहोत. मग स्वस्वरूपाचं अज्ञान कशानं जाईल? कशाने काही नाही जात. भूक लागली म्हणजे मी एक अभंग म्हणून दाखवतो, भूक जाईन का? तहान लागली पाणीच प्यावं लागतं, कशाने काही नाही जात. तसं स्वस्वरूपाचं अज्ञान सामान्य ज्ञानानं कसं काय जाईन? गेला असतं तर अर्जुनाचं गेला असतं ना. धनुर्विद्या तर भलती होती ना त्याच्याकडं, काय कमी होतं का? काय नव्हतं त्याच्याकडं, पण त्याचं अज्ञान गेलं का? शेवटी भगवंताला कुरुक्षेत्रावर त्याला हेच सांगावं लागलं.
गीता सांगावं.
तसं मोह गेला नाही ना त्याच्यावाला. म्हणजे कोणतं तुम्ही चरित्र घ्या ना, याच्याशिवाय जात नाही ना. जगाच्या मालकाला विश्वामित्रांना सगळी धनुर्विद्या शिकवली होती ना, पण हे ज्ञान करता वशिष्ठाकडे जावं लागलं ना.
हा.
हा, मग का जावं लागलं? धनुर्विद्या तर होती ना. अरे त्या विद्या वेगळ्या आहे, <laughs> ही आत्मविद्या वेगळी आहे, हा प्रवाह स्पेशल वेगळा आहे. किती विद्या असते ना जगामध्ये, काही नाही. कोण काय करतात पहा तुम्ही त्रिवेणी संगमाला काय काय, कोण काय सापच गळ्यात घालतो, तर कोण ते पाखरच डोक्यावर घेऊन येतो, कोण सिद्धी येतो, कोण नुसतं असं केलं का दिवा पेटितो. अरे हे लय किरकोळ आहे. <laughs> अज्ञानी लोकांना याचं कौतिक आहे. नेनती काही टाणा टोना, अरे एका नमस्मरण.
नामस्मरण वाचून.
अज्ञानी लोक तिथं मोकार त्यांना विशेष वाटतो, चमत्कारी काय. अरे हे लय किरकोळ, हे किरकोळ आहे, फार किरकोळ गोष्टी असतात संतांच्या दृष्टीनं. संत अज्ञानी लोक करत असतात ते.
तात्पर्य, खरं जीवनामध्ये धन्यता जर असेल, आपलं जीवन कृतार्थ व्हावं असं वाटेल ना, तर एकच मार्ग आहे. उपास्याचं आपलं पूजा करावी, जे असेल ते उपास्याचं, ते उपास्याचं आपल्याला योग्य ठिकाणी नेऊन घालतं. आपल्या योग्यतेनुसार आपल्याला संत भेटतात, ते ज्ञान प्राप्त होतं. तिथून पुढचा आपला प्रवास आहे. मग साधन भेटलं आणि मग चिंतन करून अंतःकरण पवित्र होतं, सत्संगाना ज्ञान प्राप्त होतं आणि मग वेगळंच जीवन, वेगळ्याच आनंदात जीवन जास्त असतं. आणि आपल्या संतांनी आपल्याला कोणतं कर्म टाकायला नाही सांगितलं, आई वडील सगळं सगळं. अरे काय याच्यापेक्षा कोणता मोठा आश्रम असतोय, तिथं जाऊन एवढे सगळं केलंय, पण कुठंतरी भाकरी थापावंच लागत आहे, चार घास खावाच लागत आहे, काहीतरी आश्रम करावाच लागतोय ना. काय बदललं काय सांगा बरं. आणि इथंच राहून जर बेस्ट राहिलं तर याच्यापेक्षा अजून काय देऊ, याच्यापेक्षा मोठा दिव्य आश्रम नाही. तुका म्हणे हेच आश्रमाचे फळ परमपद बळ, पण वैराग्य पाहिजे, विवेक पाहिजे, याच्यात राहायचं, पण त्याला फक्त चिटकायचं नाही, राहायचं याच्यामध्ये इतकं भारी राहायचं. आपल्याला जे पार्ट आलाय ना ते पार्ट करून राहिलो आपण आज. प्रत्येकाला कोणाला सासूचं पार्ट मिळालं, कोणाला सुनाचं मिळालं, <laughs> कोणाला सासऱ्याचं मिळालं, कोणाला मुलीचं मिळालं. काय बेस्ट पैकी राहायचं, लय आनंद आहे परमार्थ, इतका आनंद कुठंच नाही आहे. फक्त आवरण जाऊस तर घासावं लागतं. आपलं आवरण गेलं ना मग आपल्याला ज्ञान प्राप्त होते. सामान्य ज्ञान आहे का महाराज? फार दिव्य ज्ञान आहे, फार दिव्य ज्ञान आहे. तुमच्यामुळंच या मंडळींकडे प्रसाद गेला आणि एवढा सोहळा झाला ना. त्यांच्याकडे जो प्रसाद गेला तुमच्यामुळंच गेला ना. आणि मूळचंच त्यांचं हे चांगलं, पूर्वीचं सगळं चांगलं, सगळेच मंडळी किती भारी दिव्य काम झालं त्यांचं सगळ्यांचं, नाही का. म्हणून पण हे कसं वाघिणीचं दूध आहे, कली फार मातलाय आता.